नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण पन्नास मराठी म्हणी पाहणार आहोत. इच्छा तेथे मार्ग. दाम करी काम. दगडापेक्षा वीट मऊ. दैव देते कर्म नेते. गर्वाचे घर खाली. शहाण्याला शब्दाचा मार. देश तसा वेश. अति तेथे माती. आपला हात जगन्नाथ. दुरून डोंगर साजरे. खाई त्याला खवखवे. चोराच्या मनात चांदणे. कोल्हा काकडीला राजी. एकटा जीव सदाशिव. नव्याचे नऊ दिवस. गरजेल तो पडेल काय. नावडतीचे मीठ अळणी. रात्र थोडी सोंगे फार. तळे राखी तो पाणी चाखी. पी हळद आणि हो गोरी. आपलेच दात आपलेच ओठ. आवळा देऊन कोहळा काढणे. हपापाचा माल गपापा. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. असतील शिते तर जमतील भुते. पालत्या घड्यावर पाणी. शेरास सव्वा शेर. इकडे आड तिकडे विहीर. बळी तो कानपिळी. एका हाताने टाळी वाजत नाही. मनी वसे ते स्वप्नी दिसे. अतिशाणा त्याचा बैल रिकामा.
ज्याच्या हाती ससा तो पारधी. वासरात लंगडी गाय शहाणी. काखेत कळसा गावाला वळसा. आलिया भोगासी असावे सादर. हसतील त्याचे दात दिसतील. आईजीच्या जीवावर बायजी उदार. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. वड्याचे तेल वांग्यावर काढणे. कोल्ह्यांना द्राक्षे आंबट. कानामागून आली अन तिखट झाली. तहान लागल्यावर विहीर खणणे. चोराच्या उलट्या बोंबा. नाकापेक्षा मोती जड. वरातीमागून घोडे. बुडत्याचा पाय खोलात. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. पेरावे तसे उगवते.